सोडून द्या सर्व चिंता आणि व्यथा, शनिदेव आणतील सकारात्मकता. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे शनिदेवांचे राशी परिवर्तन होय. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिदेव कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करणार आहे. ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून ही मोठी घटना मानली जाते. पुढील अडीच वर्ष शनिदेव त्याच राशीत विराजमान असतील, ज्याचा सर्व राशींवर वेगवेगळ्या पद्धतीने प्रभाव होणार आहे. तो प्रभाव आपण राशीनुसार सविस्तरपणे समजून घेणार आहोत. त्यामध्ये आज आपण तूळ राशीवर होणारा प्रभाव समजून घेणार आहोत. तसंच या काळात करावयाचे उपाय देखील मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तूळ राशीच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्यासाठी शनिदेव हे कायमच सकारात्मक असतात, कारण तुमचे राशी स्वामी शुक्रदेव आणि शनिदेव हे मित्रग्रह आहेत. शुक्रदेव हे राक्षसांचे गुरु शुक्राचार्य, तर शनिदेव हे राक्षस ग्रह आहे. अर्थात ही बोलीभाषा झाली किंवा समजवण्याची सोपी पद्धत झाली की देवग्रह, राक्षस ग्रह असं आपण आपल्या मानवी भाषेत ती व्याख्या केली आहे. मात्र शनिदेव तूळ राशीसाठी कायम सकारात्मक असतात, कारण तूळ राशीसाठी शनिदेव हे केवळ योगकारक नव्हे तर राजयोगकारक ग्रह आहे. तुमच्या राशीसाठी ते चतुर्थेश आणि पंचमेश आहेत. एकाच वेळी केंद्र व त्रिकोण या दोन्ही स्थानाचे स्वामी आहे, म्हणून ते तुमच्यासाठी राजयोगकारक ठरतात. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आता शनिदेव तुमच्या षष्ठ स्थानात प्रवेश करणार आहे. पत्रिकेतील षष्ठ स्थान हे शनिदेवांना विशेषत्वाने आवडतं. उपचय स्थान असल्यामुळे तिथे ते शुभ फळं द्यायला बाध्य होतात. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे जलतत्वाची मीन रास येते. शनिदेव जेव्हा तिथे पोहोचतील तेव्हा त्या दिवशी ग्रहण असेल, तेव्हा मीन राशीत शनिदेवांसह शुक्र, राहू, बुध, रवी, नेपच्यून असे सर्व ग्रह विराजमान असतील. अर्थात या सर्वांचा एक प्रभाव आपल्यावर होणार आहे, जो आपण समजून घेणार आहोत. मात्र प्रभाव समजून घेत असताना आपण समजून घेण्याची भूमिका ठेवली पाहिजे. भीतीची नको किंवा जे गैरसमज आहे ते अजिबात नको, ही बाब लक्षात घ्या. आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर अशाच महत्त्वपूर्ण विषयावरील अनेक व्हिडिओ नेहमी टाकत असतो. हे व्हिडिओ जर तुम्हाला इतरांपेक्षा लवकर पाहायचे असतील तर तुम्ही मेंबरशिप ही फॅसिलिटी घ्या. म्हणजे तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलचे मेंबर झालात तर व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर सर्वात आधी त्याची सूचना तुम्हाला येईल आणि तुम्ही त्या व्हिडिओचा लाभ घेऊ शकाल. तसंच तुमच्या कमेंट्स हायलाईट होतात. आपण जर लाईव्ह कार्यक्रम घेतला तर तुम्ही कमेंट करून विचारलेले प्रश्न पटकन वर येतात. महत्त्वाची बाब म्हणजे मेंबरशिपची फी आपण केवळ एकोणतीस रुपये ठेवलेली आहे. या मेंबरशिपमुळे इतरांच्या खूप दिवस अगोदर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकाल. म्हणून जास्तीत जास्त व्ह्युअर्सनी मेंबर व्हावे ही बाब इथे लक्षात घ्या. त्याचे डिटेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे तूळ राशीवर शनी परिवर्तनाचे होणारे परिणाम आपण समजून घेत आहोत. मात्र सर्वच तूळ जातकांना सारखे प्रभाव मिळणार नाहीत. मग तुमच्या पत्रिकेत शनिदेव कोणत्या राशीत आहेत, कोणत्या स्थानात आहे, त्यानुसार त्या प्रभावात फरक पडेल. त्यासाठी आपण लाईव्ह कार्यक्रम घेणार आहोत. या लाईव्ह कार्यक्रमात तुमची राशी आणि तुमच्या मूळ पत्रिकेत शनिदेव कोणत्या राशीत आहे हे कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत पोहोचवा. म्हणजे तुमच्यावर होणारे थेट परिणाम मी त्या लाईव्ह कार्यक्रमात सांगू शकेल. अर्थात स्थूलतेकडून सूक्ष्मतेकडे नेणारा हा कार्यक्रम असेल, त्याद्वारे थोड्या सूक्ष्म पद्धतीने शनिदेवांचे प्रभाव तुम्हाला समजू शकतील. शनिदेवांचे प्रभाव हे दीर्घकालीन असतात. ते अडीच वर्ष एकाच राशीत विराजमान असतात, त्यामुळे ते अडीच वर्ष आपल्यावर प्रभाव करतात. ते आता मीन राशीत प्रवेश करणार आहे. काही जातकांसाठी ही प्रथम साडेसाती असेल. प्रथम साडेसातीमध्ये अनेक वेळा त्रास होत नाही, कारण शनिदेव नियमाप्रमाणे खूप लहान मुलांना त्रास देऊ शकत नाही. दुसरी बाब म्हणजे ज्यांचे आई-वडील, आजी आजोबा असतात त्यांना एक संरक्षण कवच असतं, म्हणून देखील साडेसाती लहान वयात असेल तर त्याचा त्रास जातकांना होत नाही. यापूर्वी शनिदेव जून एकोणावीसशे पंच्याण्णवमध्ये मीन राशीत आले होते. तुम्ही जर प्रौढ असाल तर तेव्हाचे प्रभाव तुम्ही आठवून बघा. त्याच पद्धतीचे प्रभाव आता तुम्हाला प्राप्त होतील. अर्थात त्यामध्ये वयानुसार आणि बदलत्या काळानुसार फरक नक्कीच पडेल. शनिदेव वयाच्या छत्तीसाव्या वर्षी माणसाला परिपक्व बनवतात. तो त्यांचा एक नियम आहे. तिसाव्या वर्षी किंवा छत्तीसाव्या वर्षी माणसाला ते परिपक्व बनवतात. अर्थात मूळ पत्रिकेनुसार यात थोडासा फरक पडतो. मग छत्तीसाव्या वर्षानंतर जेव्हा साडेसाती येते तेव्हा माणूस प्रगल्भ झालेला असतो. अनेक अनुभव त्याच्या गाठीशी असतात, त्यामुळे त्याचे परिणाम सुयोग्य होतात. किंबहुना साडेसाती ही जबाबदारी हे त्यांना कळायला लागतं. त्या पद्धतीने ते प्रश्न सोडवायला समर्थ झालेले असतात. शनिदेव सतत भ्रमण करीत असतात. हे एक चक्र असतं की जे फिरत असतं. महत्त्वाची बाब म्हणजे शनिदेवांना एका राशीतील भ्रमण पूर्ण करून त्याच राशीवर यायला साधारणपणे अठ्ठावीस ते एकोणतीस वर्षे लागतात. प्रत्येकच ग्रह फिरत असतो. सूर्य मूळ पत्रिकेत ज्या राशीत आणि ज्या अंशावर असेल तो पुन्हा त्याच राशीत त्या अंशावर आला म्हणजे तुमचा वाढदिवस येत असतो. हवं तर आता जेव्हा केव्हा तुमचा वाढदिवस येईल तेव्हा तुम्ही आपली मूळ पत्रिका तपासून बघा.
तुमच्या पत्रिकेत सूर्य ज्या राशीत ज्या अंशावर असतो त्या राशीत आणि त्या अंशावर तुमच्या वाढदिवसाला तो येत असतो. सूर्यदेवाचं एक चक्र म्हणजे तुमचं एक वर्ष असतं. तर शनिदेवांना या पद्धतीने अठ्ठावीस ते एकोणतीस वर्ष लागतात आणि म्हणूनच शनिदेवांचे प्रभाव हे दीर्घकालीन असतात. तर तूळ राशीच्या षष्ठ स्थानात शनिदेव प्रवेश करणार आहे. तिथेच राहू ग्रह देखील विराजमान आहे, शुक्र आणि बुध देखील विराजमान आहे. हा सर्व एक शत्रुहंता योग तुमच्यासाठी निर्माण झालेला आहे. शत्रूंवर विजय प्राप्त करणं, तुम्हाला त्रास देणाऱ्यांवर विजय प्राप्त करणं, स्पर्धेत यश मिळवणं यासारखे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. येणारे अडीच वर्ष तुम्ही सातत्याने परिश्रम कराल, परिश्रमातून यश प्राप्त कराल. न्यायालयात तुमची एखादी केस प्रलंबित असेल, त्यात तुमची बाजू योग्य असेल तर या काळात तुम्हाला न्याय मिळण्याची संधी वाढत आहे. योग्य न्याय तुम्हाला प्राप्त होईल म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करा. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. असे अनेक शुभ प्रभाव षष्ठ स्थानात प्रवेश करणारे शनिदेव तुम्हाला देणार आहे. अर्थात शुभ अशुभ असे दोन्ही प्रभाव असतात. जलतत्वात प्रवेश करणारे शनिदेव तुम्हाला थोडासा संधिवाताचा त्रास देऊ शकतात, मात्र तो अत्यंत सामान्य आहे. जसं आपल्याला माहिती आहे की शनिदेवांना तृतीय, सप्तम आणि दशम अशा एकूण तीन दृष्ट्या असतात. स्थानांसह त्यांच्या दृष्टीचं महत्त्व असतं, कारण त्यांच्या दृष्टीचे मोठे परिणाम होतात. त्यानुसार षष्ठ स्थानात येणाऱ्या शनिदेवांची तृतीय दृष्टी तुमच्या अष्टम स्थानावर पडेल. त्यामुळे या काळात तुम्हाला सकारात्मक आरोग्य देखील लाभणार आहे. अर्थात लहान मोठी दुखणी हा वेगळा विषय असतो. याशिवाय पारंपरिक प्रॉपर्टी मिळण्याचे शुभ योग तुमच्यासाठी निर्माण होतील. अचानक धनलाभाच्या संधी प्राप्त होताना दिसत आहे. थोडक्यात शनिदेवांच्या तृतीय दृष्टीचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. यानंतर षष्ठ स्थानात प्रवेश करणाऱ्या शनिदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या व्ययस्थानावर असेल. पत्रिकेतील व्ययस्थानावरून आपण खर्च, लांबचे प्रवास या गोष्टी बघतो. त्यामुळे या काळात तुमच्यासाठी प्रवासाचे अनेक योग निर्माण होतील. लांबचे प्रवास घडून येतील, त्या प्रवासावर तुमचा खर्च होईल आणि प्रवासातून लाभ देखील प्राप्त होईल. तुम्ही शिक्षणासाठी, नोकरीसाठी, व्यवसायासाठी अशा विविध कारणांनी प्रवास कराल. ते प्रवास तुमच्यासाठी लाभदायक ठरतील. कारण विशेष बाब म्हणजे गुरुदेवांची देखील तृतीय दृष्टी व्ययस्थानावर पडत आहे. म्हणजे एकंदरीत तूळ जातकांसाठी परिश्रम, प्रवास असे अनेक आघाड्यांवर प्रगती हे सर्व घडून येताना दिसत आहे.
थोडक्यात शनिदेव तुम्हाला विश्रांती सोडून सर्व काही देतील असं आपण म्हणू शकतो. फक्त तूळ जातकांनी एकच करायचे आहे की काळजी करू नये. काळजी केल्याने जगातील एकही प्रश्न सुटत नाही. चिंता ऐसी डाकिनी काट कलेजा खाय, चिंता ऐसी डाकिनी काट कलेजा खाय, वेद बिचारा क्या करे कहाँ तक दवा लगाय. म्हणून असं म्हटलं जातं की चिंता करू नये, काळजी करू नये, तर काळजी घ्या, कारण तुमच्यासाठी अत्यंत उत्तम कालखंड निर्माण होत आहे. किंबहुना ज्या राशींसाठी शनिदेवांचं हे गोचर लाभदायक ठरणार आहे त्यातील एक रास म्हणजे तूळ रास होय असं आपण सांगू शकतो. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता सदैव आनंदी राहणं हा अत्यंत साधा, सोपा आणि सर्वोत्तम उपाय तुम्हाला सुचवण्यात येत आहे. जसं मी आधीही सांगितलं, चिंता करू नका, काळजी करू नका, तर स्वतःची योग्य ती काळजी घ्या आणि जास्तीत जास्त आनंदी राहण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून शनी परिवर्तनाचा लाभ तुम्हाला जास्तीत जास्त प्राप्त होऊ शकेल. अशा प्रकारे तूळ राशीवर शनी परिवर्तनाचा होणारा परिणाम समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया, लवकरच पुन्हा भेटू. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.